जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. शेवटचा दिवस याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. कवतुक वाटे जालिया वेचाचे, नाव मंगळाचे तेणे गुणे. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. अट्टाहास केला होता शेवटचा दिवस गोड होण्यासाठी. मी निश्चिंत पावलो आहे. माझी तहान भूक हरपली आहे. गत आयुष्याचे कौतुक वाटते. मंगळाचे गुण कमी झाले. तुकाराम महाराज म्हणतात, नोवरी झाली, आता 4 दिवस खेळीमेळीत घालव. मुक्तीची परिणिती झाली. जय जय राम कृष्ण हरी.